अरे, छकुलीचा फोन. हॅलो, हा छकुली, कशी आहेस? काय करतेस? आई बाबा कसे आहेत?
दादा, बाबांची तब्येत खूप खराब झाली आहे. त्यांना ICUमध्ये ठेवलं. डॉक्टर बोलतात की लास्ट स्टेज आहे आणि वाचण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. लास्ट स्टेज आहे, वाचण्याचे ठेवलं. लास्ट स्टेज आहे, ठेवलं. लास्ट स्टेज आहे, ठेवलं. लास्ट स्टेज आहे, वाचण्याचे ठेवलं. वाचण्याचे कमी आहे.
लक्ष कुठे आहे तुझं? काय चाललंय तुझं? मरायची इतकी हौस आली आहे का?
बाबा, खूप अडचणीत सापडलो. खूप मोठं संकट आलं. कुठल्या मार्गावर जाऊ काहीच कळत नाही.
ये माझ्यासोबत.
यांचं नामस्मरण कर, यांचं नाम संकटमुक्त होशील, संकटमुक्त होशील. श्री स्वामी समर्थ. नामस्मरण कर, यांचं नाम, यांचं नामस्मरण कर, यांचं नाम संकटमुक्त होशील.
वेदनेच्या गावातून आलो तुझी या पायी, तूच माझा बाप आता तूच माझी आई. चिरंजीव झाला माझा जन्म होता मर्त्य, तुझे नाव घेता आला जगण्याला या अर्थ.
दादा, बाबा आता आउट ऑफ डेंजर आहेत आणि डॉक्टर म्हणाले काळजी करायची गरज नाही.
भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी, तुझ्या पाठीशी.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री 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 स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.